फार दुःख झालं, फारच फारच, म्हणजे अगदी तळमळ झाल्यासारखी झाली जीवाची. आनंद झालेला आहे की आनंद गगनात मावेनाच झालाय. कधी एक वेळ त्या चंद्रभागेत पाऊल ठेवतोय, नामदेव पायरीजवळ माथा टेकतोय असं झालेलं आहे. अति फार उत्साहात आम्ही सर्व वारकरी दऱ्याखोऱ्यातून निघालेलो आहे.
परंपरा काय?
ही दिंडी लोटांगणे महाराज यांनी फार वर्षापूर्वी वाल्मिक ते पंढरपूर लोटांगण घातलं. त्यांनी दुसऱ्या वर्षी त्यांनी दिंडी सुरू केली, तेव्हापासून ही प्रथा त्यांनी सुरू ठेवलेली आहे. अखंड 43 वर्ष झालं ही प्रथा सुरू आहे.